नमस्कार मित्रांनो, तर आज आपण उझोची लाईन टेस्ट करणार आहे. जसं आपण बोललो होतो, आपण आज टेस्ट करतोय. हे बघा, 0.23 mm जी आहे आपली 27 LB, 27 LB, 0.27 LB, 27 LB, 0.23 mm बारीक लाईन आहे. हिची आपण टेस्टिंग करूया, कारण जाडी लाईन मला एकट्याला काही तुटायची नाही. तर ही आता लाईन आहे, ही आपण ब्रेक करून बघणार आहे. त्यासाठी आता मी घेतलं आहे, आपल्याकडे हा काटा नव्हता, त्याच्यामुळे ह्या काट्यावर आपण टेस्ट करणार आहेत. लाईन, ग्लव्स आणि रॉड सपोर्टला, हे टॉवेल त्याला लाईनला बांधायला. बघू तर मग आता ही लाईन बघा, सुपर स्ट्रॉंग लाईन आहे, भरपूर वेळ वापरली मी ही. तर आपण आपल्या पॉपिंग रॉडच्या जो बट सेक्शन असतो तो बट सेक्शन घेतोय. बट सेक्शनवर आपलं एक टॉवेल असं गुंडाळून घेतो गोल, जेणेकरून बट सेक्शन डॅमेज नाही होणार. तर लाईन टेस्टिंगमध्ये बट सेक्शनचा रबर डॅमेज झालेला आहे माझ्याकडून अगोदर दुसऱ्या रॉडचा. हे बघा, असं लपेटून घेतलं आपण. आता आपण ही लाईन 2-3 मीटर आपण काढून घेऊ. हे एक 1.5-2 मीटर सारखी लाईन काढून घेऊ. 2 मीटर सारखी काढली आहे, पण कट नाही करणार आहे कारण ती परत कमी पडते, थोडी जास्तच घेतोय. आणि आता मी ह्या टॉवेलला खूप सारी लाईन रॅप करणार आहे. चांगली रॅप करून घेणार आहे, जेणेकरून स्लिप मारायचे चान्सेस कमी होतील, कारण स्लिप मारली तर मग आपली टेस्टिंग फेल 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 होईल.
आपल्याकडे वजन काटा नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओ हा एवढा लेट झाला आहे. जो माझा जुना वजन काटा होता तो खराब झाला होता, तर हे झालेलं आहे. हे बघा, एकदम मजबूत बांधलं आहे, जेणेकरून सुटत नाही. तर हा आपण खाली ठेवणार आहे आणि ह्या लाईनचा हा जो दुसरा एंड आहे, जरा जवळ आहे, हा दुसरा एंड आहे, तो आपण ह्याला पूर्णपणे फिरवून घेणार आहे. याला जेवढा होईल तेवढा फिरवून घेणार आहे, कारण मेनली इथूनच स्लिप मारणार आहे. पण नॉट मारून पण टेस्ट केला असता, पण डायरेक्ट स्ट्रेंथ आणि नॉट मारणं ह्याच्यात खूप फरक पडतो.
आता मी निघालो तिकडे तुम्हाला तुमचे वस्तू करायला. आता त्यांचे मिस्टर आलो. हां, हो. बिस्किट पुढे दे. विटा मारे ठीक आहे.
नाव आलाय.
विटा मारे काय
अजून दोन देऊ की असं?
तुमची आहे ना?
हा, हे आहे पॅराशूटवाला दोन चांगला आहे.
दोन्ही बाजूनी मी चांगला रॅप करून घेतोय, कारण एका बाजूने ठेवला तर मग काय उपयोग नाही, स्लिप मारतच जाईल ती.
पार्लेवाल्यांचं नाही आहे, चांगलं आहे पण.
जेडी बिडी काय
नाही.
नाही, नानकट बिनकट आहे.
म्हणजे
एक दे.
किती देऊ?
10 रुपये. किती एक लागेल?
हम्म.
एक 35 बघू.
परत आपण एंडपर्यंत, हे बघा, एंडपर्यंत
बारीक
चांगलं टाईट करून घेतलेलं आहे. हे बघा, स्लिप मारतंय वाटतंय. ओके, 2 मिनटं खालते ॲडजस्टमेंट करून घेतो.
तुला कडक नाही बरोबर.
आवाज जास्त येतो त्याच्यामुळे मी फॅन बंद केला आहे आणि तो फॅनचा आवाज खूप खराब येतो.
काय रे?
ग्लव्स घालून घेतो, कारण
बोल.
दोन म्हैसूर टाकू?
नाही.
दोन म्हैसूर टाकू.
तुटेल नाही तुटेल काय माहिती.
म्हैसूर दोन टाकू.
पण 2-3 टेस्ट करूया जमल्या तर, कारण एक नॉटची टेस्ट करून बघणार आहे.
तुला फोन करून सांगतो.
आता आपण आपला वजन काटा चालू करूया. हे बघा, लोड अजिबात नाही आहे, 0 kg. थोडं जवळ आणून दाखवतो. 0 kg दिसतंय, 0 kg आहे. आता आपण हे पुलअप करूया. किती kgवर गेला होता, किती kgवर गेला होता आपण आता व्हिडिओमध्ये बघू, मग पुढचं बोलतो. या व्हिडिओमध्ये लास्ट 14 किलोपर्यंत दिसतंय की ज्यामध्ये गेलं आहे 14 किलोपर्यंत गेलं आहे. त्यानंतरचा व्हिडिओ आला नाही आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये आला नाही आहे. तर आपण 14 किलोच पकडूया फर्स्ट टेस्टचा रिझल्ट. तर एकदा तुटले आहे, त्याच्यात नीट दिसत नाही. 14 किलोच्या वरती गेलं आहे त्यात नीट दिसत नाही. कॅमेरामॅन म्हणजे मोठे महान मानव आहेत ना, त्याच्यामुळे. म्हणूनच मी टेस्ट करायला वाट बघत होतो कोणतरी भेटेल याची, पण जाऊ दे. आता परत मी वाइंड करतोय. हे बघा, एकदा परत टेस्ट करून बघूया. पण 14 किलोच्या वरती गेला होता. 14 किलो नाही म्हणले तरी किती LB होतात चेक करूया आपण. 14 किलो किती LB होतात. 14 किलोच्या वरतीच गेलं होतं. 15 किलो मार्क टच झालं होतं मे बी, कारण मला ते दिसलं चुकतं चुकतं. ठीक आहे, Cameraman please focus on this. हे बघा, लाईन लूज सोडले, 0 आहे. आता परत आपण काय आहे टेअर 0 करूया. झालेलं आहे.
लाईन सुटली, म्हणजे खालती बांधलेली लाईन सुटली आहे. करूया परत. मगाशी हे 0 झालं होतं, 0 kgवर सेट आहे. खालचं आपलं लाईन बांधलेली ती सुटली होती. 3 4 5 6 7 8 10.
हात का पकडलात त्याच्यावर?
हाताच्या वेळी माझा हात आला ब्रेकिंग पॉईंटच्या वेळी, पण त्यात पण व्हिडिओ दिसतोय 11-12 किलोच्या वरती गेलेला, 11 किलोच्या वरती गेलेला, 12चा दिसत नाही. आता तिसरी टेस्ट करूया आपण. 3 टेस्ट बस झाल्या, कन्क्लुझिव्ह असतील. आणि आपण तीच लाईन वापरलेली आहे, जी पहिली आपण तोडली ना तीच लाईन परत वापरली होती. ठीक आहे, मी ऑन करतोय. ऑन करून टेअर 0 केला. आत्ता मी उचलायला चालू करतो. नाही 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 नाही, सुटतंय सुटतंय. आता बांधतो आणि 2 मिनिटात चालू करतो. बांधून घेतो एकदाच, 2 मिनिटं थांबा. परत चालू केलेलं आहे, बघूया. सुटत चाललेलं आहे आपल्या इथून, एवढं बांधून पण. परत करूया आता. परत आता टेअर 0 केलाय बांधून.
और ये पाँच का ये ऐसा।
तर मी जिथपर्यंत बघत होतो 14-15 किलोवर गेलेला. बघूया आता व्हिडिओमध्ये काय आलंय.